विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चलाचे लोप करणे म्हणजे इलिमिनेशन मेथडची काही गणिते बघितली. त्या गणितामध्ये चलाचे सहगुणक समान होते आणि चिन्ह भिन्न होती. जर चिन्ह भिन्न नसेल तर आपण वजाबाकी करतो, परंतु गणितामध्ये जर चलाचे सहगुणक म्हणजे व्हेरिएबलचे कोएफिशियंट जर समान नसतील, इक्वल नसतील तर काय करायचं? अशा वेळेला ज्या चलाचं इलिमिनेशन करायचं आहे म्हणजे ज्या चलाचा लोप करायचा आहे त्या चलाची सहगुणक समान करून घ्यायची. आता सहगुणक समान करणे म्हणजे काय? कोएफिशियंट इक्वल कशी करायची? खालच्या समीकरणाच्या चलाच्या सहगुणकानं वरच्या समीकरणाला गुणायचं आणि तीच क्रिया म्हणजे वरच्या समीकरणाच्या चलाच्या सहगुणकानं खालच्या समीकरणाला गुणायचं.
आता इथंच बघा, इथं आपण वायचे सहगुणक समान केलेले आहेत. वरचा सहगुणकानं खाली गुणलंय, खालच्या सहगुणकानं वर गुणलंय, म्हणून आपल्याला समान सहगुणकाची जोडी मिळाली.
आता ह्यासाठी दोन नियम आहेत, म्हणजे दोन अटी आहेत. इथं अट पहिली की गुणाकार करताना आपल्या सोयीसाठी आपण चिन्ह भिन्न असलेले चल निवडावे, म्हणजे ज्या व्हेरिएबलचे साइन अपोजिट असेल ते चल निवडू शकतो. आणि अट क्रमांक 2, जर पहिली अट गणितामध्ये सॅटिस्फाईड होत नसेल, म्हणजे असं कोणतंही गणित नसेल की जिथं भिन्न चिन्ह नसतील, तर लहानात लहान सहगुणक असलेल्या चलाची जोडी निवडा. आता यावर काही गणित बघू, म्हणजे हे नियम आणि या अटी तुमच्या बरोबर लक्षात येतील.
आपलं पहिलं उदाहरण आहे 5x वजा 3y बरोबर 8 आणि 3x अधिक y बरोबर 2. 5x minus 3y is equal to 8, 3x plus y is equal to 2. आपल्या पायऱ्यानुसार ही दोन्ही समीकरणे एका खाली एक लिहा आणि त्यांना समीकरण 1 आणि समीकरण 2 असं नाव द्या. नीट निरीक्षण करा, इथं कोणत्याही चलाचं सहगुणक सारखं नाही, कुठल्याही व्हेरिएबलचा कोएफिशियंट समान नाही. म्हणजे एक्सचा कोएफिशियंट 5 आणि 3 आहे, वायचे कोएफिशियंट 3 आणि 1 आहेत. अशा वेळेला आपण गुणाकाराचा वापर करून, मल्टिप्लिकेशन करून सहगुणक समान करायची, कोएफिशियंट इक्वल करायचे. आता आपल्या पहिल्या अटीवरून इथं चिन्ह भिन्न असलेलं सहगुणक कोणतं आहे तर वाय. वायचं चिन्ह एकदा वजा आहे, एकदा अधिक आहे. तर समीकरण 1ला 2च्या सहगुणकानं म्हणजे 1 न गुणायचं, समीकरण 2ला 1च्या सहगुणकानं म्हणजे 1 मधील वायच्या सहगुणकानं कोएफिशियंटनं म्हणजे 3 न गुणायचं. आता 1 न समीकरण 1ला प्रत्येक पदाला गुणायचं, म्हणजे 5x वजा 3y बरोबर 8. आलेल्या समीकरणाला नवीन नाव म्हणजे समीकरण क्रमांक 3 द्या. आता 3 ने समीकरण 2 मधील प्रत्येक पदाला गुणा. 3 गुणिले 3 9, 9x अधिक 3y बरोबर 6. इथं आपण 3 न समीकरण 2च्या प्रत्येक पदाला गुणलं आहे. आता आपल्या इलिमिनेशनचा नियम, चिन्ह भिन्न असतील तर लोप करायचा आणि चिन्ह भिन्न असतील तर दोन समीकरणांची बेरीज करायची. म्हणून समीकरण 3 अधिक 4 करू. दोन समीकरणांची मध्यभागी अधिक चिन्ह द्या. वजा 3y ला अधिक 3y cancel होईल. त्यानंतर उरलेल्या घटकांची बेरीज करा, ॲडिशन करा. 14x बरोबर 14. आता इथं 14चं पक्षांतर करायचंय, म्हणजे x बरोबर 14 भागिले 14, 14ला 14 कॅन्सल होऊन जाईल, x बरोबर 1 आला. आता ही x ची किंमत समीकरण 1 किंवा 2, 3 किंवा 4 कोणत्याही समीकरणामध्ये टाका. आपण ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. फ्रॉम इक्वेशन 2. आपलं समीकरण 2 काय आहे? 3x अधिक y बरोबर 2. x ची किंमत घ्या, 3 गुणिले 1 अधिक y बरोबर 2, 3 अधिक y बरोबर 2, y बरोबर 2 वजा 3. 2 3चा आपण पक्षांतर केलेलं आहे, शिफ्टिंग केलेलं आहे. Y is equal to 2 minus 3. आता मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, larger number minus smaller number, आणि उत्तराला लार्जर नंबरचं साईन द्यायचं. Y is equal to -1, y बरोबर वजा 1. इथं आपल्याला x आणि y याच्या दोन्हीही किमती मिळालेल्या आहेत. शेवटी उकल लिहायला विसरायचं नाही, सोल्युशन लिहायला विसरायचं नाही. उकल सोल्युशन म्हणजेच x, y बरोबर 1 आणि वजा 1. चं उदाहरण आहे 1/3 x अधिक y बरोबर 10/3 कॉमा 2x अधिक 1/4 y बरोबर 11/4. नीट निरीक्षण करा, इथं x आणि y चे सहगुणक या पूर्णांक संख्या नसून अपूर्णांक संख्या आहेत, म्हणजे अंश आणि छेद, न्यूमोनेटर आणि डिनॉमिनेटर. आपल्याला जर सहगुणक अशा प्रकारे असतील अंश आणि छेदामध्ये तर त्याचं एलिमिनेशन म्हणजे लोप करण्यासाठी थोडंसं कठीण जातं. म्हणून आपण काय करायचं, याचा छेद काढून टाकू. आता या समीकरणासाठी छेदस्थानी 3 आहे. जर आपण या समीकरणाच्या दोन्ही बाजूच्या प्रत्येक पदाला 3 न गुणलं, 3 न मल्टिप्लाय केलं तर हा छेद निघून जाईल. म्हणून दोन्ही बाजूला 3 ने गुणू, multiply both side by 3, म्हणजे 3 गुणुले 1/3 x अधिक 3y बरोबर 10/3 गुणुले 3. 3 multiply by 1/3 x plus 3 into y. प्रत्येक पदाला गुणायचं, प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करायचा, बरोबर 10/3 गुणुले 3. आता इथं 3 आणि 3 कॅन्सल होईल, 3 3 कॅन्सल, 3 3 कॅन्सल. मग उरलेलं समीकरण काय? x अधिक 3y बरोबर 10, x plus 3y is equal to 10. या समीकरणाला समीकरण 1 असं नाव द्या. बघा बरं, इथं अपूर्णांकाचा पूर्ण झाला का नाही? आता दुसरं समीकरण 2x plus 1/4y is equal to 11/4. इथं छेदस्थानी 4 आहे, डिनोमिनेटरला 4 आहे. आपल्याला हे 4 नको आहे, म्हणून आपण याच्या प्रत्येक पदाला 4 ने गुणू. 4 गुणुले 2x अधिक 4 गुणुले 1/4y बरोबर 11/4 गुणुले 4. इथं 4 4 कॅन्सल होईल. आता समीकरण सोडवा. 8x अधिक y बरोबर 11, 8x plus y is equal to 11. याला समीकरण 2 असं नाव देऊ. आता आपल्या नियमानुसार आपल्याला इथं समीकरण 1 आणि समीकरण 2 भेटलेलं आहे. हे समीकरण 1 आणि समीकरण 2 एका खाली एक लिहून घ्या. आता नीट निरीक्षण करा. इथं x आणि y यापैकी कोणत्याही चलाचे, कोणत्याही व्हेरिएबलचे सहगुणक म्हणजे कोएफिशियंट इक्वल नाहीत, समान नाहीत. म्हणून पहिल्यांदा ते आपण समान करून घेऊ. ते करण्यासाठी आता इथं चिन्ह सुद्धा भिन्न नाहीत बघा, म्हणजे इथं दुसरी अट वापरायची. ज्या चलाचे सहगुणक म्हणजे कोएफिशियंट लहान असतील ती चल निवडा. लहान सहगुणकाची जोडी ही y ची आहे, म्हणजे y चे सहगुणक 3 आणि 1 आहेत. म्हणून समीकरण 1 ला खालच्या चलाच्या सहगुणकानं म्हणजे 1 न गुणू आणि समीकरण 2 ला वरच्या चलाच्या सहगुणकानं म्हणजे 3 न गुणू. आता गुणाकार केल्यानंतर x अधिक 3y बरोबर 10 समीकरण नंबर 3 आणि खालचं समीकरण असेल 24x अधिक 3y बरोबर 33, 24x plus 3y is equal to 33, equation number 4. नवीन समीकरण मिळालेले आहे त्यामुळे ह्यांना नवीन नावं समीकरण 3 आणि 4, इक्वेशन 4 आणि 3. आता इथं y चे सहगुणक समान झालेत, परंतु चिन्ह भिन्न आहेत का? नाहीत. म्हणून या समीकरणांची आपल्याला वजाबाकी करावी लागेल. मित्रांनो, हा भाग जर तुम्हाला कळाला नसेल तर तुम्ही या भागावरची पहिली व्हिडिओ अजून एकदा व्यवस्थित बघा, तुम्हाला हा भाग कळायला मदत होईल. आता समीकरणांची वजाबाकी करायची. समीकरण 3 वजा 4 करू. वजाबाकी करताना मध्यभागी वजा चिन्ह द्यावे आणि खालच्या समीकरणाची चिन्ह बदलावी, म्हणजे जिथं अधिक असेल तिथं वजा होईल आणि वजाचं अधिक होईल. आता 3y ला 3y cancel होईल, खाली 24 मधून x गेला 23, मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजे 24चं चिन्ह, वजा 23x बरोबर वजा 23, म्हणजे Minus 23x is equal to minus 23. आता मायनस 23 हा एक्सचा कोइफिशियंट आहे, सहगुणक आहे. सहगुणकाचं पक्षांतर केल्यानंतर तो भागाकारामध्ये रूपांतर होतं, म्हणून एक्स बरोबर वजा 23 छेद वजा 23. वजा 23ला वजा 23 कॅन्सल होऊन जाईल, उत्तर आलं 1. एक्स बरोबर 1. आता एक्स बरोबर 1 ही किंमत कोणत्याही समीकरणामध्ये घ्या, आपण आपल्याला सोपं पडावं म्हणून समीकरण 1 मध्ये घेतोय. एक्स अधिक 3y बरोबर 10. आता एक्सची किंमत 1 घ्या, 1 अधिक 3y बरोबर 10. एकचं पक्षांतर करू. एकचं पक्षांतर का काढायचं? एकचं पक्षांतर का करायचं? कारण आपल्याला वायची किंमत काढायची आणि वायची किंमत काढण्यासाठी सर्व घटक म्हणजे वाय सोडून सर्व घटक हे समीकरणाच्या उजव्या बाजूला घ्या. म्हणून 3y बरोबर 10 वजा 1, 3y बरोबर 9. आता वाय बरोबर 9 छेद 3, 3 एके 3, 3 त्रिक 9, वाय बरोबर 3. इथं आपल्याला एक्स आणि वाय या दोघांच्याही किमती मिळालेल्या आहेत. म्हणून शेवटी सोल्युशन म्हणजेच उकल लिहिताना x comma y is equal to 1, 3. उकल लिहायला विसरू नका. मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतोय, उकल लिहायला विसरू नका. उकल घेताना पहिल्यांदा एक्सची किंमत घ्यावी आणि नंतर वायची किंमत घ्यावी.